इलेक्शन नंतर कांदा बाजार भाव काय राहणार आणि डिसेंबर महिन्यामध्ये कांदा बाजार भाव काय राहणार, या दोन गोष्टीकडे आपला आता सध्या लक्ष आहे. भरपूर शेतकरी हाच विचार करतायत की आतापर्यंत आपल्या कांदा मार्केटमध्ये आला नाहीये आणि आला तेव्हा बाजारभाव काय असणार याच्याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. आणि विशेष म्हणजे इलेक्शन आता समोर आलेली आहे आणि इलेक्शन नंतर सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की इलेक्शन नंतर कांदा बाजार पडणार. तर शेतकरी मित्रांनो, याच गोष्टीवर आपण आता सध्या चर्चा करणार आहे. तर नमस्कार, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आपल्या या युट्यूब चॅनलवरती कांदाविषयक अपडेट कंटिन्यू देत असतो आणि आपल्या चॅनलवरती जो मार्केटमधला जो लिलाव आहे कांद्याचा तो आपण लाईव्ह प्रसारण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. तर तुम्ही चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तर सध्या आता इलेक्शन समोर आलेली आहे. जवळजवळ 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला जो मतदानाचा रिझल्ट आहे त्यानंतर जो बाजारभाव काय असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी कांदा उत्पादन घेत असतात आणि यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा 20% यावर्षी कांद्याची लागवड झालेली होती आणि जो मान्सूनचा जो पाऊस आहे या पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तिथल्या तिथे नासला गेलेला आहे, करपा पडलेला आहे, पीळ हा रोग पडलेला आहे. त्यामुळे जो कांद्याची क्वालिटी आणि कांद्याचं जे उत्पादन आहे ते भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचा जो 500 गोणी कांदा निघत होता फक्त ते 200 ते 250 गोणी कांदा निघतोय. यावर तुम्ही विशेष लक्ष द्यायला पाहिजे. आता उन्हाळी कांदा जो आहे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये लागवड होतो, नंतर फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये कांदा निघत असतो. तोपर्यंत जो कांदा जो आहे मार्केटमध्ये कमी असणार आहे आणि जोपर्यंत केंद्र सरकार आयात आणि निर्यात बंदी करत नाही तोपर्यंत कांदा बाजारभावामध्ये काहीच परिणाम होणार नाहीये आणि बाजारभाव वाढत राहणार आहे. तर डिसेंबर महिन्यामध्ये पण सुद्धा कांदा बाजारभाव वाढण्याचे भरपूर चान्सेस आहे, कारण की सध्या शेतकऱ्याकडे जो कांदा आहे ते कमी होत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इतर सर्व जो मार्केटमध्ये दिवसेंदिवस 1-2 रुपयाने जो कांदा आहे ते वाढत चाललेला आहे आणि आवकामध्ये जी आवक आहे कांद्याची ती आवकमध्ये ती पण दिवसेंदिवस घसरण होत चाललेली आहे. त्यामुळे जो आहे कांद्याचा जो बाजारभाव आहे येणाऱ्या काळामध्ये चांगलाच वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे आता सध्या पावसाचं वातावरण होतंय म्हणून भरपूर शेतकरी पटापटा आपला कांदा मार्केटमध्ये आणून प्रयत्न करत आहे. त्यामुळे जो नंतरच्या पिरियडमध्ये कांदा शिल्लक राहणार आहे ते भरपूर कमी राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी योग्य ते नियोजन करून मार्केटमध्ये कांदा घेऊन गेला तर त्यांना भरघोस उत्पन्न होण्याचे भरपूर चान्सेस आहे. तर यावर्षी जो ज्या ठिकाणी पावसाचा जास्त कहर झालेला आहे त्या ठिकाणी पीळ हा रोग पडलेला आहे आणि ज्या ठिकाणी पाऊसच पडलेला नाही तिथे करपाचा पूर्णपणे प्रादुर्भाव आहे. यामुळे काय झालेलं आहे, भरपूर प्रमाणात उत्पादनात घट झालेली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जो कांदा आहे क्वालिटीचा येत नाहीये आणि जो कांदा आहे तो कमी कमी उत्पादनात कमी आवकमध्ये येतोय. यामुळे जो बाजारभाव राहणार आहे तो स्थिर राहणार आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये बाजारभाव वाढू पण शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती योग्य वाटली तर शेअर करत चला आणि तर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर मी भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.